नमस्कार, मी मुक्ता. मागच्याच आठवड्यात आपण पाहिलं असेल की चंदीगडमध्ये जे मेयरसाठीचं Election झालं, त्या इलेक्शनमध्ये एका रिटर्निंग ऑफिसरनी काय पद्धतीने घोळ केला, हा घोळ आपल्या सगळ्यांच्या समोर आलेला आहे, कॅमेऱ्यामध्ये तो कैद झालेला आहे. आणि हे सगळं पाहिल्याच्या नंतर मला स्वतःला प्रचंड वाईट वाटलं होतं की जर हे असं होत असेल तर आपण लोकशाहीवर कसा विश्वास ठेवायचा. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर थोडक्यात मी सांगते काय झालं होतं. तर तीस जानेवारीला म्हणजे मागच्या महिन्यामध्ये चंदीगडमध्ये मेयर पदासाठी Election झालं. छत्तीस मतांसाठीचं हे Election होतं. या छत्तीसपैकी ज्या गटाला जास्त मतं पडतील तो गट विजयी होणार असं ठरलेलं. छत्तीसपैकी सोळा मतं हे BJP आणि त्यांच्यासोबत जाणाऱ्या लोकांना मिळाले, छत्तीसपैकी सोळा, आणि वीस मतं हे इंडिया अलायन्स यांना मिळालेले होते. सोळा आणि वीस, वीस लोकांनी ज्या गटाला मत दिलेलं आहे तो गट विजयी होणार हे नक्की होणार. पण या मतमोजणी प्रक्रियेदरम्यान ज्या गटाला वीस मतं मिळाली होती त्या गटाची आठ मतं मुद्दामून इनव्हॅलिड ठरवली गेली, जेणेकरून या वीसपैकी आठ कमी झाले, म्हणजे यांच्याकडे उरले बारा आणि इकडे उरले सोळा. तर मग सोळा मत ज्यांना मिळालेले, ज्या गटाला मिळालेले तो विजयी ठरला, म्हणजे BJP आणि त्यांच्यासोबतचे लोक विजयी ठरले असा निर्णय झाला. आणि ही जी आठ मतं इनव्हॅलिड ठरवली होती तर ही मतं इनव्हॅलिड कशाच्या बेसिसवर ठरवली? मतमोजणी प्रक्रियेदरम्यान मतमोजणी करणाऱ्या अधिकाऱ्याने स्वतःच्या हाताने खाडाखोड करून ती मतं इनव्हॅलिड ठरवली होती. एखाद्या बॅलेट पेपरचं असं असतं की जर का एखाद्या त्या मत दिलेल्या त्या बॅलेट पेपरवर जर खाडाखोड असेल तर ते मत इनव्हॅलिड ठरवलं जातं की बाबा मत देणारी व्यक्तीच संभ्रमात आहे, त्यांना कळत नाही आहे किंवा मुद्दामून खूण केलेली आहे, माझी ओळख व्हावी या अर्थाने. तर असं सगळं ज्या अधिकाऱ्याने मतमोजणी केली त्या अधिकाऱ्याने काय प्रकारचा घोळ केला ह्या कॅमेऱ्यासमोर दिसतं आहे. लोकांना हेही दिसतंय की त्या व्यक्तींनी मतमोजणी करताना इकडे तिकडे पाहिलं, कॅमेऱ्याकडे पाहिलं की C C T V camera नीट काम करतोय का, सी सी टी व्ही तिथे आहे का, आपल्यावर कोणाची नजर तर नाही ना. C C T V camera अर्थातच होता, पण खाडाखोड करणाऱ्या व्यक्तीला असं वाटलं की इतकं कोणी चेक नाही करणार आणि त्यांनी ते केलं आणि निकाल लागला आणि बी जे पीचा उमेदवार विजयी झाला असं ठरलं, कारण सोळा मतं त्यांना होती आणि यांची आठ इनव्हॅलिड झाल्यामुळे यांच्याकडे उरली फक्त बारा. आता हा सगळा प्रकार सगळीकडे मीडियावर व्हायरल झाला की कसा घोळ केलेला आहे, पण बी जे पीकडूनही अधिकृतरित्या याचं काहीही आलं नाही किंवा कुठल्याही प्रकारच्या इतर ठिकाणी जे आपले पॉप्युलर मीडिया, मेनस्ट्रीम मीडिया आहे त्या मीडियानी पण याला याचा याला कंडेम करणं तर सोडा, उलट याच्यावरच डाऊट घेतला. म्हणजे एक पत्रकार आहे, तुम्ही त्यांना ओळखता, मी त्यांना पत्रकार मानत नाही, कारण त्यांनी ह्या गोष्टीचं समर्थन करताना असं म्हटलं की ह्या व्हिडिओमधून असं नाही वाटत की ते घोळ करत आहे, त्यांनी तर सगळ्याच मतपत्रिकावर, छत्तीस मतपत्रिकांवर अशा प्रकारच्या काहीतरी खाडाखोड केलेली आहे, फक्त आठ नाही, असं या जर्नलिस्टनी म्हटलं होतं. आज तो जर्नलिस्ट काय म्हणणार जेव्हा खाडाखोड करणारी जी व्यक्ती आहे ज्याचं नाव आहे Anil masiha, त्यांनी स्वतः हे सांगितलं की हो, मी आठ मतपत्रिकांवर काहीतरी खूण केलेली आहे आणि ते इनव्हॅलिड ठरवलेलं आहे. सुप्रीम कोर्टासमोर ही सुनावणी झाली. मला खूप बरं वाटलं काल की सुप्रीम कोर्टाने इतक्या लवकर, म्हणजे एक तारखेला केस दर्ज झाली होती आणि वीस तारखेला काल, म्हणजे वीस दिवसामध्ये इतक्या क्विक सुप्रीम कोर्टाने हा निर्णय घेतला आणि खूप गरजेचं होतं भारताच्या लोकशाहीच्या रक्षणासाठी. कारण मतमोजणी प्रक्रियेदरम्यान अशा प्रकारचा घोळ होत असेल तर आपल्या सामान्य जनतेचा लोकशाहीवरचा विश्वास उडू शकतो. म्हणजे मलाही असं वाटलं की आता काही अर्थ नाही आहे Election ला आणि हे असं होत असेल, या पद्धतीने जर का आपली केंद्रीय सत्ता हे सगळं मॅनेज करत असेल तर हे खूप जास्त डेंजरस आहे आणि हा आपल्या सामान्य जनतेसाठीचा, जनतेसोबत केलेला खूप मोठा धोका आहे. तर या अधिकाऱ्याच्या विरुद्ध पहिल्यांदा केस दर्ज झाली आणि सुरुवातीला तर त्यांनी सांगितलं की मी असं काही केलेलं नाही आहे, मी जस्ट इकडे तिकडे का पाहिलं असं विचारलं तर तो म्हणाले की मी कॅमेरा नीट काम करतोय का हे पाहत होतो. तर हे खूपच विनोदी आहे <laughs> आणि खूप बरं झालं की कॅमेरा नीट काम करत होता. आणि कोर्टाच्या समोर त्यांनी धडधडीत सुरुवातीला खोटं बोललं होतं, पण नंतर कालच्या सुनावणीमध्ये त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं आणि याचेही व्हिडिओ उपलब्ध आहेत. ते म्हणाले की होय, मी आठ मतपत्रिकांवर अशी खाडाखोड केली आणि सुप्रीम कोर्टाने आता ती निवडणूक किंवा ती जे मतं इनव्हॅलिड ठरवले होते ते व्हॅलिड ठरवले. म्हणजे आता वीस मतं आप आणि त्यांच्यासोबत असणारे आप, काँग्रेस आणि इतर इंडिया गठबंधन ज्याला आपण म्हणूया त्यांच्याकडे आहेत आणि बाकीची जी काही आहेत ते सोळा ह्यांच्याकडे आहेत. आता दरम्यानच्या काळामध्ये BJP ने हे पण केलं की असं होऊ शकतं, केस दर्ज झालेली आहे आणि हे Election रद्द होऊ शकतं, परत Election घेतलं जाऊ शकतं. तर त्या दरम्यानमध्ये BJP ने आपकडचे तीन लोक आपल्याकडे वळवले आणि त्यांनी BJP कडे काय म्हणूया प्रवेश केला. आणि आत्ता जर परत Election झालं असतं तर BJP जिंकली असती, कारण की त्यांनी तीन लोकांना आपल्याकडे वळवलेलं आहे. पण ज्या तारखेला ठरवलेलं आहे त्याच दिवशी निवडणूक झालेलं आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टालाही हे कळलं की अशा प्रकारे जर चालाखी होत असेल तर हे खरं तर निवड आपल्या लोकांसाठी, लोकशाहीसाठी चांगलं नाही. हे मला असं वाटतं ह्याच्याबद्दल मेनस्ट्रीम मीडियामध्ये फारशी चर्चा होत नाही. एक दोन लोकांनी आता काल सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्याच्या नंतर ते बोलले आणि बरेच लोक व्हॉलंटरीली स्वतःहून बोलतात, हेही खूप चांगलं आहे. आणि मलाही खूप बरं वाटलं की असं काहीतरी निर्णय सुप्रीम कोर्टाने घेतलेला आहे. बघूनही तुम्हाला असं वाटत असेल की ही जी काही घटना आहे, मुद्दामून मतमोजणी करताना घोळ करणे, ही आपल्या भारतीय लोकशाहीच्या इतिहासामधला सगळ्यात लाजीरवाणा प्रकार आहे. म्हणजे लोकांनी ज्या व्यक्तीला मत दिलेलं आहे तेच ग्राह्य धरायचं नाही, हा खूप मोठा धोका असतो. आणि असेच आता हे तर सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये समोर आलेलं आहे, समोर न येणाऱ्या अशा अनेक गोष्टी आहेत.
शिवाय काल मी आज तकवरच बघत होती, सुधीर म्हणून जो स्वतःला पत्रकार मानवतो आणि त्यांनी असं म्हणलं की बघा म्हणजे बॅलेट पेपरवर अशा खाडाखोड होतात म्हणून ई व्ही एम चांगलं आहे. नाही दादा, बॅलेट पेपरवर खाडाखोड झाली तर ती सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आणि म्हणून त्यात दुरुस्ती करता आली. हे जर ई व्ही एममध्ये घोळ केला असता तर कुणाला कळलं असतं कुठली बटणं दाबून काय केलंय म्हणून, कळलंच नसतं. बटणं दाबल्याच्या नंतर कळत नाही कोणी. आणि ई व्ही एम हे हॅक होऊ शकतं, याच्यासाठी दिल्लीमध्ये खूप मोठं आंदोलन चालू आहे. अनेक लोकांनी ई व्ही एम हॅक करून दाखवलं. भा जगामधल्या मोठे मोठे लोकशाही राष्ट्र आहेत, यू एस ए आहे, यू के आहे, जपान आहे, इथे कुठेही ते लोक ई व्ही एम वापरत नाही. त्यांचं बॅलेट पेपरवरच सगळ्या देशभरातलं Election होतं. त्यामुळे ई व्ही एम हे संभाव्य धोका आहे असं अनेक लोक म्हणत आहेत. तर त्यावर म्हणजे आता मी स्वतः तर पाहिलं नाही आहे की ई व्ही एम हॅक होताना, मी स्वतः नाही पाहिलं, पण अर्थातच ह्यावरून हे लक्षात येतं. कारण की आता समजा तुमच्या फोनमध्ये व्हायरस घुसू शकतो, तुमचा ईमेल I D hack होऊ शकतो, तुमचं सगळं काही हॅक होऊ शकतात, त्याच्यावरून कोणी काही पोस्ट करू शकतं. तर अर्थातच ई व्ही एम जे मशीन आहे तेही हॅक केलं जाऊ शकतं आणि तिथली मतं बदलली जाऊ शकतात. अनेकदा लोकांनी डिजिटली ज्या परीक्षा घेतल्या जातात, स्पर्धा परीक्षामधल्या काही परीक्षा या डिजिटल मध माध्यमामध्ये घेतल्या जातात. खूप लोकं उत उत्तरपत्रिका रिकामी ठेवतात आणि नंतर डिजिटली ते हॅक करून ती प्रश्नपत्रिका हॅक करून त्याच्यामध्ये उत्तरं नंतर भरली जातात. हे प्रकार झालेले आहेत. त्यामुळे इलेक्ट्रॉनिक नावाची गोष्ट ही आत्ता तरी या म्हणजे अजून त्याच्यावर विश्वासार्हता नाही आहे आणि अनेक लोक जीव तोडून हे सांगत आहेत की हे खरंच आपल्या लोकशाहीसाठी चुकीचं आहे. मला हे म्हणायचं नाही आहे, खरं तर राजकारणामध्ये सगळीकडे स्वार्थी प्रवृत्तीचे लोक असतात, मग ते BJP असो किंवा काँग्रेस असो, स्वार्थी प्रवृत्ती सगळीकडेच आहे. पण ही प्रवृत्ती नसली पाहिजे आणि असे लोक आले पाहिजे ज्यांच्यामध्ये स्वार्थ नाही आहे किंवा स्वार्थ प्रत्येकाचा थोडाफार असतो की मला पैसे कमवायचे आहे, पण मला चुकीच्या मार्गाने पैसे नाही कमवायचे आहे, मला कोणाला धोका नाही द्यायचा आहे, मला कुठल्याही प्रकारचं गरिबांचं शोषण होईल, सामान्य जनतेचं किंवा खूप मोठ्या प्रमाणावर लोकांचं शोषण होईल, त्यांच्यासोबत धोका होईल, असं काही करायचं नाही आहे, असा विश्वास ठेवणारे लोक समोर आले पाहिजे. आणि आता तर Election जवळ आलेले आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी आपल्या कोण आपल्या धर्माचा आहे, कोण आपल्या जातीचा आहे हे पाहण्यापेक्षा कोणती व्यक्ती ही एक ह्युमन बीइंग म्हणून चांगली आहे हे पाहूनच आपण मतदान केलं पाहिजे. आणि खूप बरं वाटलं की काल हा निकाल आला आणि आता चंदीगडचं जे काही Election झालं होतं त्याच्यातला घोळ सुप्रीम कोर्टाने दुरुस्त केला, त्याबद्दल सुप्रीम कोर्टाचे म्हणावे तेवढे आभार आहेत. Thank you so much.